नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील Pimpalpatti road, Bhagwati lawns, jail road परिसरात राहणाऱ्या एका 13 वर्षीय संशयित इसमाकडून मोफेड्रॉन सदृश अंमली पदार्थ हस्तगत करण्यात नाशिकरोड पोलिसांना यश आल्याची माहिती परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी नाशिकरोड पोलीस ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
काल नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीतील अंमलदार अजय अशोक देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती जेल रोड परिसरामध्ये MD सदृश्य की जो प्रतिबंधित माल आहे तो ची डिलिव्हरी करण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने ACP Sachin बारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक सापळा रचण्यात आला आणि हा सापळा रचण्यात आल्यानंतर संबंधित व्यक्ती जो जेल रोड परिसरामध्ये आला होता त्याला ताब्यात घेतलं. सदर व्यक्तीचं नाव हे सागर रामदास शिंदे असं आहे आणि तो राहणारा भगवती लॉन्स, जेल रोड परिसर या परिसरातीलच आहे. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 32.15 ग्रॅम मॅफेड्रॉन सदृश्य वस्तू या ठिकाणी दिसून आलेली आहे आणि त्यांनी ती वस्तू कुठून आणलेली आहे, त्याच्यामध्ये त्याचा काही सहभाग आहे का, तो कुठे डिलिव्हरी देण्यासाठी या ठिकाणी जाणार होता, याबाबतचा तपास नाशिकरोड पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. सदर मालाची जी किंमत आहे ती 1,06,550 रुपये अशी किंमत या ठिकाणी आहे.
सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेत उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार अटक केलेल्या संशयित तरुणाचे नाव सागर रामदास शिंदे, वय 30 वर्ष, व्यवसाय चालक, राहणार Pimpalpatti road, Bhagwati lawns, jail road, Nashik असे असून त्याच्याकडून 32.150 ग्रॅम मोफेड्रॉन सदृश्य अंमली पदार्थ अंगझडतीमध्ये मिळून आल्याने त्यांच्या विरोधात नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त केलेल्या अंमली पदार्थाची अंदाजे किंमत ही जवळपास 1,06,550 रुपये असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान नाशिकरोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी हे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे.